मागच्या 4-5 दिवसांमध्ये नवीन एक विषय सुरू झाला आहे देशभरात, बाबरी मशीद. नवीन पश्चिम बंगालमध्ये एक मशीद बांधली जाते आणि तिचं नाव बाबरी मशीद ठेवणार आहे. त्याच्यामागं ममता बॅनर्जींचा माजी आमदार, त्याला आता पक्षातनं काढले त्यांनी, हे उद्योग करतोय म्हणून तो आहे आणि कोट्यवधी रुपये गोळा झालेले आहेत असं सुद्धा दाखवण्यात येत आहे, सांगण्यात येत आहे. दुसऱ्या बातम्याच नाही टीव्हीवर. काही करून डोकं भडकवायची हिंदूंची अशी कामं चालली आहेत का असा मला प्रश्न पडतो मुस्लिम समाजाकडनं सुद्धा. कारण बाबरी मशीद हा हिंदूंच्या अस्मितेचा प्रश्न होता, ती पाडूनच आम्ही थांबलो. पुन्हा एकदा मशीद उभी करायची आणि तिचं नाव बाबरी मशीदच ठेवायचं, हे उद्योग का सुचतात हा पहिला प्रश्न आहे. दुसरं आम्हाला म्हणायचं, असे उद्योग ठरत असताना केंद्र सरकार गप्प का बसते? फक्त त्याचं राजकारण करायचं, बातम्या दाखवायची टीव्हीवर आणि डोके भडकवायची. तुम्ही बंदी आणू शकता, केंद्राला ते पूर्ण अधिकार आहेत, राज्य सरकारने परवानगी दिली असेल तरीसुद्धा, मग ते करायचं नाही आहे. हिंदूंच्या रोजच्या जीवन मरणाच्या प्रश्नाकडे दुर्लक्षच करायचं, इंडिगोचं काय चाललंय दुर्लक्षच करायचं, नोकरी, बेरोजगारी, उद्योगधंदे, डॉलर काही बघायचं नाही, रोज हेच उद्योग. केंद्र सरकारनं त्वरित पावलं उचलावी, बंदी आणावी बाबरी मशिदीच्या बांधकामावर, अटक करावी लोकांना, देशद्रोहाचे गुन्हे दाखल करा, संपतो विषय. शाहीन बागच्या केसमध्ये मी दिल्लीला होतो त्यावेळेस, एकदा गेलो होतो काही कामासाठी. हार्डली 100-200 लोक रस्त्याच्या एका भाग त्यांनी निश्चितच व्यापला होता. होतं एवढा मोठा विषय नव्हता की रोज टीव्हीवर तेच चालायचं. लोक शेजारनं जात होती गाड्या घेऊन, मी स्वतः गेलो होतो. पण लोक इथं भडकत आहेत देशभरात, बघा बघा शाहीन बाग काय चाललंय, शाहीन बाग काय चाललंय, आणि तुम्हाला मतं मिळतात. मी साधं सोपं सांगतो, एखाद्या पोलीस म्हणजे PSI, एखाद्या पोलीस स्टेशनच्या PSIला सांगून सुद्धा 200 लोक गाडीत टाकून लांब नेता आली असते फटके मारून, पण ते केले गेलं नाही. बस झालं आता माती भडकवणं. हिंदूंना जे पाहिजे ते द्या. आता डॉलर उद्योजक विषयी बोला, प्लीज बोला. हिंदू महासभा बोलतच आहे. रविवारी बहुतेक ह्याच रविवारी आम्ही परत एकदा जाहीर सभा घेतोय, ह्या विषयावर सुद्धा बोलू. पण आता सरकारनं सुद्धा बोललं पाहिजे, माननीय पंतप्रधानांनी बोललं पाहिजे. रोज संध्याकाळी टीव्हीच्या हिंदी बातम्या लावल्या की बाबरी बाबरी आणि बाबरी नको. धन्यवाद.